पुन्हा पुन्हा याचा जर असेल तर हा मराठा लोकांचा विचार केलाच पाहिजे. मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, आम्ही आणू. आमचा मराठा समाजांना जरी आरक्षण मिळवून दिलं तर आम्ही त्यांना पुन्हा आणू. जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही पूर्ण मुंबई जाम करू.
manoj jarange यांचं आझाद मैदानावरती जे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, याच आझाद मैदानाच्या बाहेर सध्या आपण आहोत. माझ्या या डाव्या बाजूला इथे बीएमसीचं हे कार्यालय आहे मध्यवर्ती, आणि इकडे उजव्या बाजूला आझाद मैदान आहे आणि इथं मध्ये हे मराठा बांधव बसलेले आहेत. या मराठा बांधवांकडून मागच्या 2 वर्षांपासून हा आरक्षणाचा लढा सुरू आहे आणि आता अत्यंत निर्णायक टप्प्यावर आणि कुठेतरी टोकाला येऊन ठेपल्याचं आपल्याला दिसतंय. पण या सगळ्या आंदोलनामध्ये मला एक विशेष एक स्टोरी मिळाली, एक चांगली गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी लाईव्ह आपण करतोय. एक बांधव आहे माझ्यासोबत. कुठून आले तुम्ही?
सोलापूर.
सोलापूर. काय नाव तुमचं?
मुक्काम पोस्ट कवठे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. प्रशांत मराठांना सपोर्ट करायसाठी आलोय.
बर, आरक्षणासाठी.
हा, आरक्षणासाठी. का पहिला मराठा हा राहिलाय का आता? नाही राहिला. पहिला म्हणजे मराठा 96 कोळी मराठा होता पहिला. 500 एकर, हजारो एकर शेती राहायची, बरोबर मान्य. तो मराठा आता नाही राहिला. तो मराठा गेला निघून, मागच मागच निघून गेला तो मराठा. आता मराठा आहे गरीब आहे, करून खाणार आहे. ज्याला 2 एकर आहे, कोणाला 5 एकर आहे, कोणाला 6 एकर आहे, ह्यामध्ये भागत नाही हा. आणि ह्यांच्या शिक्षणाला लाखो 2 लाख रुपये द्या, आणि हे जे मागणी आहे ते कुठून देणार त्यांनी?
अहो पण सगळे OBC नेते, तुमचे धनगर समाजाचे नेते असतील, लक्ष्मण हाके असतील, भुजबळ साहेब असतील, सगळे विरोध करतायत.
हे सगळे अहो सगळे आहेत,
तुम्ही कसं म्हणताय?
विरोध करू दे ना. सरकार चांगलं नाही, सरकार काड्या लावून सोडून बाजूला रिकाम होतोय. सरकार चांगलं नाही. आज याला उचलून बसू, आज त्याला उचलून बसू, ह्यात अर्थच नाही ना काही.
मग आता बरेच लोक असंही म्हणतायत की मराठ्यांना जर ओबीसीतून रिझर्वेशन दिलं, ओबीसीला त्याचा तोटा होईल म्हणतायत लोक.
तोटा कशाचाच होत नाही. त्यांचा हक्काचं आहे, ते हक्काचं मिळलंच पाहिजे ना. तोटा व्हायची गरजच नाही. या त्यांचं हक्काचं होतं, ते काढून दिलेलं आहेत, दुसऱ्याला दिलेले आहेत, ते त्यांचं त्यांचं त्यांना परत मिळलंच पाहिजे आहे. आमची अडचण आम्हाला काहीच नाही. या
असे किती किती आता इतर समाजाचे लोक असतील बरं मराठ्यांना सपोर्ट करायला आलेले?
50% लोक आहेत सपोर्ट करायला मराठा समाजांना.
इतर सगळ्या वेगवेगळ्या जातीतले.
इतर वेगवेगळ्या जातींचे 50% लोक आहेत सध्या मुंबई. जमीन नाही, काय नाही, काय नाही, करून काम करून खाणे. आज मी मराठा समाजामध्ये लहानाचा मोठा झालोय. कधी मराठा समाजाने मला असं टाकून दिले कधीच वागूल नाही. खातो पितो करतो.
आणखी एक गोष्ट आता तुम्हाला विचारायची, तुम्ही आता जो मुद्दा उपस्थित केला, तुम्हाला लक्षात आलं की तुम्ही जे म्हटलं की जमिनी होत्या आधी वगैरे वगैरे, आता जमिनी नाहीत मराठा समाजाला.
नाही नाही नाहीच ना. आता जे आहे ते जमीन असली असते तर आरक्षणची आम्हाला काही गरज पडली नसते ना. पहिल्यासारखी जर जमीन असली असत्या, ते लोकच गेले ना निघून ना. आता नाही राहिले ते लोक, आता पूर्ण गरीब आहे सगळे.
मग त्यांना शिक्षण, नोकरी पाहिजेच ना. हा सगळ्या लागणाऱ्या वस्तू आहेत. सरकारला काय माहित आहे? हे नेता उभा करणे, तिला काडी करणे, तिला काडी करणे, एकामेकात भांडणं लावणे, ओबीसीत भांडणं लावणे, मराठा समाजात भांडणं लावणे, हेच काम आहे सरकारचं. बाकी काय सुद्धा काम नाही.
काय OBC असून तुम्हाला आपलं धनगर असून सपोर्ट करायला आले म्हणतात काय?
लहानपणापासून आम्ही यांच्या आमच्या गावापासून 15 किलोमीटर गाव आहे, पण यांच्या अडचणीला आम्ही धावून जातो. आम्ही अडचणी सुखदुःखात आमच्या घरी कोण वारत हे येतात. आमच्या इकडे सगळं धनगर मराठा सगळे मिळून मिसळून राहतात. सगळे एकमेक सुखदुःखात जातो, शुभ कार्याला जातो. आम्ही सगळे एकमेकांशी मिसळून राहतो, काही अडचण नाही. त्यामुळे आम्ही एकमेकांच्या हाकेला धावून जातो.
आता हे सगळे नेते एकमेकांवर टीका करायला लागले की धनगर म्हणतायत की धनगर जे नेते आहेत, विशेषतः धनगर समाज नाही, लक्ष्मण हाके असतील त्यात किंवा आणखी काही लोक आहेत बरेच, ते म्हणतायत की मराठा आरक्षण ओबीसीतून नाही दिलं पाहिजे. काय तुमचं कसं आहे?
OBC नाही त्याला हक्काचं आरक्षण मागतो आम्ही. आमच्या आमच्या हक्काचं पुरावा सगळीकडे कुणबी मराठा एक आहे. आता त्यांनी काय केलं, कुणबी मराठा एक आहे म्हणण्यापेक्षा त्यांनी पोट जातीवर केलं. मग मराठाची जात कुणबी, कुणबीची जात मराठा, ही पोट जात म्हणून घालता येत नाही का? सगळे सोयऱ्याचा अंमलबजावणी करायचा. जरांगे पाटील जे म्हणतात ती कुणबीची पोट जात म्हणूनच आम्ही सगळे एक आहे, म्हणून आम्हाला मराठात ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे.
पण आता महाराष्ट्रात मागच्या काही दिवसांपासूनच आपण चित्र पाहिलं तर हे सगळं आंदोलन सुरू झाल्यानंतर असो, मग त्यानंतर जे प्रत्युत्तर देण्यासाठी जे आंदोलन केलं गेलं ते आंदोलन असो, दुसरीकडं एकीकडे मनोज जरांगेंचा लढा सुरू आहे, दुसरीकडे छगन भुजबळ सारखे ज्येष्ठ नेते असतील, त्यानंतर लक्ष्मण हाके असतील, त्यानंतर प्रकाश अण्णा शेंडगे असतील, जालन्यातले वाघमारे असतील, असे बरेच लोक दोन्ही बाजूंना आता हे सगळं आंदोलन सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी बीड आणि जालन्यासारख्या भागांमध्ये वातावरणही चिघळल्याचं पाहायला मिळालेलं होतं. या सगळ्या प्रकरणांना जातीचा रंग सुद्धा मिळालेला होता. पण आता इथं आपल्याला हे दोन वेगवेगळ्या जातीचे लोक या आंदोलनात, मराठा आरक्षणाच्या आंदोलनात एकत्र बसलेले दिसत आहेत. पण आता हा
या देवेंद्र फडणवीस साहेबांना जर पुन्हा पुन्हा यायचं असेल, पुन्हा पुन्हा यायचं जर असेल तर हा मराठा लोकांचा विचार केलाच पाहिजे. मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, आम्ही आणू. आमचा मराठा समाजांना जरी आरक्षण मिळवून दिलं तर आम्ही त्यांना पुन्हा आणू. जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही पूर्ण मुंबई जाम करू.
गाडी तुमची का?
गाडी माझी स्वतःची आहे.
बर बर डिझेल तुम्ही
हो. हो, मी हा डिझेल मी टाकू, आम्ही सगळे मिळून टाकून आलोय.
कशासाठी करता पण तुम्ही?
कशासाठी? न्यायसाठी. न्याय मिळाला पाहिजे ना. सरकारला काय हो, एसी लावून आत बसतंय गोरगरीब.
नाही, पण तुम्हाला आहे ना आरक्षण?
हा, आम्हाला असले ना, आम्ही पण मजेत आहो ना, कारण ह्यांना पण मजेत बघायचं ना आम्हाला ह्यांना पण मजेत बघायचं आहे.
तुम्हाला आहे ना आरक्षण?
आज आम्ही किती दिवस मजेत राहणार, ह्यांना पण मजेत पाहिजे ना. सरकारचं काय काम आहे, दिलं पाहिजे, विचार केला पाहिजे, केला पाहिजे ना विचार.
आता माझ्यासोबत आणखी काही जण आहेत. बरीच आता तयारी इथं दिसतीये. आता तुम्हाला या अशा लोकांकडून सपोर्ट सुद्धा मिळतोय. काय सरकार करेल का पण? काय वाटतंय का? दुसरा दिवस आहे आज, तिकडे मनोज जरांगेंचं उपोषण सुरू आहे, त्यांची प्रकृती आता खालावत जाईल, पण काय वाटतंय काय होईल म्हणून?
नाही, आम्हाला खरं तर संपूर्ण फडणवीस साहेबांकडून खरं खूप मोठ्या अपेक्षा आहेत.
अपेक्षा आहे.
100% अपेक्षा आहेत, कारण आम्ही पॉझिटिव्ह आहोत साहेब. कारण की ते आमचे मायबाप आहेत. जर आम्ही त्यांचे 235 आमदार जर आम्ही त्यांचे निवडून देऊ असतो तर आम्ही, कारण का अजित पवार आमच्या जातीचे आहेत, एकनाथ शिंदे आमच्या जातीचे, पण आमचा त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. का तर ह्या माणसाने आमचे कायम फसवणूक केलेली आहे.
एकनाथ शिंदे, अजित पवारांवर विश्वास नाही?
नाही, अजिबात नाही. 23 मार्च 1994ला पवार साहेबांनी एक शासन निर्णय काढला होता, ज्याच्यामध्ये ओबीसीला फक्त 14% आरक्षण होतं. पवार साहेबांनी काय केलं, एका रात्री 16% वाढीव आरक्षण दिलं, ज्याला कुठलाही बेस नव्हता, ज्याला कुठलाही निकष नव्हता. म्हणजे त्यांनी प्रवर्ग केले ओबीसी तयार. म्हणजे मूळ ओबीसी मध्ये 180 जाती होत्या, त्यांनी प्रवर्ग तयार केला. धनगरांना 3.5% दिला, वंजारांना 2% दिला, परत दुसऱ्याला 2.5% दिला. असं त्यांनी एका रात्रीत खिरापत वाटल्यासारखं 16% साहेब आरक्षण वाढवलंय. मग मला सांगा, मग 14चं आरक्षण जर 27-32 ला गेलं तर मराठा समाजाला राहिलं काय खाली? हे तर आमचे पहिले फसवणूक पवार साहेबांनी केली 94 साली. एकनाथ 100% पवार साहेबांनी आमची फसवणूक पहिली केली.
कोणी? शरद पवारांनी.
नाहीतर आज आम्हाला तेव्हाच आरक्षण मिळालं असतं. कुणबी जर आम्ही 83 नंबर जर OBC मध्ये आहोत तर आम्हाला त्यावेळेस आरक्षण मिळालं असतं, परंतु त्या माणसानं आमचं चांगलं केलं नाही. दुसरी गोष्ट, आमचा शिंदे साहेबांचा राग का बरं आहे? गेल्या वर्षी आम्ही वाशीला आलो, त्याला तुम्ही पण साक्षीदार आहात. शिंदे साहेबांनी आम्हाला काय केलं, सरकारी गॅजेट आम्हाला दिलं. म्हणजे सॉरी, गॅजेट म्हणणं म्हणजे एक अधिसूचना आम्हाला दिली, सगळ्या सूर्याची अधिसूचना. त्यात शिंदे साहेब काय म्हणले आम्हाला, 16 फेब्रुवारीपर्यंत आम्ही यातल्या सगळ्या हरकतींचा पूर्ण निपटारा करू, पॉझिटिव्ह येतील, निगेटिव्ह येतील, सगळ्यांचे करू आणि मराठा समाजाला कॉन्क्रीट आरक्षण देऊ. हा शिंदे साहेबांचा शब्द आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला वाशीतले शपथ घेतली होती.
शपथ घेतली.
त्यांनी शब्द पण दिलता आम्हाला वाशीत. मग आज ह्या दोन माणसांनी आमचे फसवणूक केली साहेब. म्हणजे आम्ही काय म्हणतो की
अजित पवार तर बोलताना दिसत नाही.
नाही, आता त्या माणसाचं त्यांच्या मागं त्यांच्या मागे बरंच लटंबळ आहे. ते आम्ही गोरगरीब काढणे 70,000चा त्यांचा सिंचन घोटाळा असेल, धरणात होतो का जे त्यांचं काय असं वाटेवर त्यांचं, आम्हाला त्यांच्या नादात लागायचं पण नाहीये. काही कसं असतं, ज्याचं असतं ते झाकून चाललेलं असतं. परंतु आज आम्हाला फडणवीस साहेबांनी एवढं का अपेक्षा आहे, तर फडणवीस साहेब आज राज्याचे कर्ते आहेत. आज एक राज्याचा विश्वास आहे फडणवीस साहेब. आणि आज आम्ही जर या मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज इथं जर चौकात जर उपोषण करत असतील तर साहेब हे एवढं दुर्दैव का नाही. आणि आमची पुन्हा एकदा विनंती आहे फडणवीस साहेब, आमची तुम्हाला नम्र विनंती आहे, खरंच आम्ही साहेब जातीने मराठा आहोत, आमचं फक्त दुखणं एकच आहे, आम्हाला इतर ते अन्याय करायचं नाही. परंतु जर कसा साहेब,
मराठा आहेत की कुणबी मराठा आहेत?
आम्ही स्वतः मराठा आहे साहेब, आमची कुणबीची नोंद निघालेली नाही, पण मी स्वतः मराठा आहे. परंतु माझी तळमळ आहे की माझा भाऊ फक्त 2 मार्कांनी साहेब पोलीस भरतीला गेला होता. मग इतरांचं मेरिट कमी असतं, ओपनचं मेरिट जरा जास्त असतं. आमचा विरोध हा त्यांना अजिबात नाहीये. त्यांना कायद्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना आरक्षण दिलं, 100% दिले साहेब, त्याचा आम्ही स्वागत आहे. आम्ही मोलमजुरी करणार साहेब.
बरोबर म्हणतात की?
हो, एक नंबर बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
हा, आता आपण याच्यावरच येऊ परत, कारण मागच्या काही महिन्यांमध्ये तुम्ही सगळ्यांनी, आता मी तरी बरेच दिवस झाले मी गाव सोडून, तुम्ही सगळे गावात राहतायत, बरेच नेते आहेत ते म्हणतायत की गावगाड्यात वातावरण बिघडलंय, मराठा विरुद्ध OBC असं झालंय, आहे का असंच खरं?
असं काय नाही. माझा ए हाके साहेबाला सांगणार आहे, प्रत्येक OBC आमचा भाऊ आहे, आमच्या सोबत आहे, सोबत राहणार. आम्ही एकमेकाच्या सुख दुःखात सहभागी होणार. हाके लक्षात ठेवा, गाव गाड्यात सगळे आम्ही एक आहोत, एकच राहणार.
आहे का गावात चांगलं वातावरण आहे का?
एक नंबर वातावरण आहे. कोणाही कोणाचा दुश्मन नाही ना काय नाही. सगळी मिळून राहतात, एकमेकाच्या मदतीला धावतात सगळे. म्हणजे एका ताटात जेवल्यासारखं आहे सगळं. मुस्लिम समाज असो, धनगर समाज असो, बाकी बरेच समाज आहेत, ते एका ताटात जेवतो आम्ही सगळे. कुणी कोणाला विरोध करत नाही, काय सुद्धा नाही.
तर असं हे सगळं चित्र आहे. याच्यातून बऱ्याच सगळ्या गोष्टी समोर येत आहेत की यांचं म्हणणं आहे की राजकारण केलं जातंय नेते मंडळींकडून. गावगाड्यात अजूनही मराठा असतील, OBC असतील, मुस्लिम असतील, बौद्ध धर्मीय असतील, सगळे अजूनही सोबत आहेत. वातावरण अजूनही चांगलं आहे. मग हे वातावरण बिघडवतं कोण आहे, काय वाटतं?
नेते.
आता काय आहे, OBC OBC म्हणून स्वतःची घरं भरण्याकडे त्यांचा जास्त कल आहे. जर मराठा OBC जर मराठा OBC वाद मिटला तर त्यांना कोण फॉर्च्युनर गाडी देणार नाही, त्यांना कोण कुठे फ्लॅट घेऊन देणार नाही.
कुणाचे कुणाचे
त्याच्यामुळे हा वाद कसा तेवत राहील आणि कसा पेटत राहील एवढंच फक्त हे हाके साहेब आणि त्यांचे जे कोण दोन चार जे काय त्यांचे बगल बच्चे आहेत हे फक्त करत आहेत. आता तुम्ही समोर उदाहरण बघितलं की OBC बांधव सुद्धा ह्या लढ्यात सामील आहेत आणि स्वतःच्या गाड्या घेऊन स्वतः डिझेल टाकून आमच्या सोबत आहेत. त्यांची मानसिकता ही आहे की बाबा मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे आणि आम्हाला आम्ही आरक्षणामध्ये, पण ह्यांनी रोज ह्या गावगाड्यामध्ये बघितलेलं आहे की बाबा 50 एकरवाला शेतकरी आज 1.5 एकरावर आलाय. ह्यांनी रोज बघते ती, त्याच्यामुळे ह्यांना गाव खालची परिस्थिती माहिती आहे, गाव लेवलची परिस्थिती ह्यांना माहिती आहे ह्या बांधवांना. त्याच्यामुळे ह्यांना सुद्धा अशी वाटतंय की बाबा आपल्या बरोबर आपल्या समाजाला आरक्षण आहे तसं मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळलं पाहिजे.
आता तुम्हाला तुमच्या जातीतले किंवा तुमच्या पाहुणे मंडळीतले लोक म्हणत नाहीत का की काय सगळं समर्थन वगैरे करताय?
खुश आहेत सगळे, खुश आहेत. आज मी सांगून आलो, घरी सुद्धा सांगून आलो बाबा की मी मुंबईला चाललो. घरचे विचारले कशासाठी चालला, कशासाठी मुंबईला, तरी माझे सगळे मराठा बांधव जे आहेत सगळे माझ्या जवळचे आहेत आणि मला त्यांच्यासाठी जावाच लागणार आहे. आज आपण खुश आहे, त्यांना मला खुश बघायचं आहे. मी जाणार, मला मला त्रास होईल, थोडा त्रास होऊ दे, किती पण त्रास होऊ दे, 8 दिवस राहू, 10 दिवस राहू, महिना राहायला तयार आहे इथं, कारण त्यांना आरक्षण मिळलंच पाहिजे.
मग काय विरोध नाही झाला?
नाही ना, घरातले सुद्धा मला म्हणले जावा, काय हरकत नाही, बिंदास जावा. आपण आपल्यासारखे त्यांचा पण जीवन आहे ना, या धर्तीवर सगळ्याला जीवन एकच आहे, सगळ्याच्या अंगात रक्त एकच आहे, मिळलंच पाहिजे.
तुमचं काय, तुम्हाला मुलं वगैरे काय?
मला 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे.
काय करतात?
लहान आहेत, आई आहे, बहीण आहे, 2 भाऊ आहेत.
तर असं सगळं चित्र आहे. काही सकारात्मक गोष्टी सुद्धा आपल्याला या आंदोलनातून, या सगळ्या संघर्षामधून समोर येत आहेत. आता पुढचे काही दिवस महत्वाचे असणार आहे की मराठा आरक्षणाच्या बद्दल असणार आहे. सुधीर काकडे, आझाद मैदान, मुंबई.